धर्म नव्हता. बुद्ध धर्माच्या पाचशे वर्षानंतर ख्रिश्चन धर्म अस्तित्वात आला, पाचशे वर्षानंतर. आणि जो मुसलमान धर्म आहे तो बुद्ध धर्माचे एक हजार वर्षानंतर अस्तित्वात आला आहे. हिंदू धर्म ही संकल्पनाच नाही आहे, तो पर्शियन धर्म आहे आणि तो सहाव्या शतकानंतर भारतात आला आहे. त्यामुळे जगातला एकमेव हा पहिला प्राचीन धर्म आहे आणि तो रत्नागिरीमध्ये थिबा राजामुळे आला आहे. बंधूंनो, थिबा राजाची बंधूंनो थिबा राजाची एक उदाहरण सांगतो मी. आमचे डी ए पोलीस डिपार्टमेंट आहे इथं, महेश गौरी साहेब इथं आले होते एकोणीसशे ब्याऐंशी सालात. आणि अरे असू दे ना, महेश गौरी साहेब जेव्हा इथं आले होते त्यावेळी त्यांनी ते ते शोधलं आणि त्यावेळी त्यांनी साफसफाई केली. डी एस पी होते महेश गौरी, त्यांनी साफसफाई केली. त्यावेळी साफसफाई करताना त्यांना एक अंगठी भेटली, थिबा कालीन थिबा राजाची मोठी अंगठी भेटली, ती पोलीस स्टेशनला जमा झाली आहे. तिथपासून तिथपासून आम्ही थिबा हे थिबा राजाचं थिबा राजाचं आम्ही हे पाहतोय, थिबा राजाची आम्ही विचार करतोय. आता म्हणतो ना बघा ना, हे आपले भंते जे आहेत गौतम बुद्ध, ज्यावेळी त्यांना धम्माचं त्यांना ज्यावेळी ज्ञान प्राप्त झाली त्यानंतर त्यांच्या मृत्यूपर्यंत महापरिनिर्वाणपर्यंत सोळा हजार सहाशे पंचवीस दिवस ते जगले. सोळा हजार सहाशे पंचवीस दिवस गौतम बुद्ध जगले आणि त्याच्यानंतर त्या दरम्यान त्यांनी ब्याऐंशी हजार प्रवचनं केली. ब्याऐंशी हजार प्रवचनं त्यांनी केली. म्हणजे गौतम बुद्ध किती वर्ष, किती ब्याऐंशी हजार प्रवचनं करणं म्हणजे काय, किती वेळ ते फिरवते, जगात फिरवते. आम्ही मग गौतम बुद्धाला असा ध्यानस्थ बसले दाखवतो नाही आहे. गौतम बुद्ध हा चालत फिरत होता म्हणून त्यांनी ब्याऐंशी हजार प्रवचनं केली. आता ब्याऐंशी हजार प्रवचनाला सोळा हजार सहाशे पंचवीसनी भागलात ना, तर पाच ते सहा वेळा दिवसातनं पाच ते सहा वेळा ते प्रवचन करत होते, दिवसातून पाच ते सहा वेळा. आणि तो धम्म आज इथून लयास गेलाय. भारतात फक्त एक ते सव्वा करोड बौद्ध लोक आहेत, एकशे चाळीस करोड पैकी, पण जगात पन्नास करोड आहेत, जगात पन्नास करोड आहेत. भारतात बौद्ध धर्म चालणारे लोक कमी होते. आज आमच्या समोर भंते जे आहेत अशा प्रकारचे लोक कमी होते किंवा त्यांचं शिरकाण केलं म्हणून ते बाहेर गेले आणि जगात बौद्ध धर्म वाढला. इथला जो बौद्ध धर्म ज्यांनी नाहीसा केला ना त्यांच्यावर बदला घ्यायचा आम्हाला, त्यांचा बदला घ्यायचा आहे. आणि बंधूनो, ही जी ही जी मनुवादी व्यवस्था आहे ना, आज या मनुवादी व्यवस्थेला मी मगाशी बंद करून टाकलं होतं. मी ते बंद केलं, रस्ता बंद केला होता, पोलिसांना सांगून बंद केला होता. अरे हिथं पा दोनशे शंभर लोक आले तर रस्ता बंद केला होता. पोलिसांना पण माझी विनंती आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य केला पाहिजे ना. अरे ही कोंब कशी आहे, ही ही कोंब कशी आहे, ही कोंब पा एका एकाने छप्पन लोकांना कापलेली लोक आहेत आम्ही.
एकाला एकाने छप्पन लोकांना कापलेले आहेत आणि म्हणून ती म्हण आहे, अरे तुझ्यासारखे बघितले छप्पन, ती म्हण तेव्हापासून आहे. ती अशी कोम आहे. जर तुम्ही आम्हाला पोलिसांना पण विनंती करतो, तुम्ही आम्हाला डिवचू नका हो, आम्हाला डिवचू नका तुम्ही. आम्ही शांत तेवढे शांत करून बुद्ध धर्म स्वीकारला आहे. ह्या देशात जल जन्माने आल्यापासून आम्ही शांत आहोत, पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आम्हाला दाबा लाग लागाल. कोणतरी पालकमंत्री सांगेल की ह्याला यांचा उद्ध्वस्त करा, आम्ही ऐकून घेणार नाही. आम्ही वेळ पडेल तर आताही तुरुंगात यायला तयार आहोत, आताही तुरुंगात यायला तयार आहोत. बंधूनो, आपल्याला आपल्या तिथं बुद्ध विहारच पाहिजे. कसं बांधायचं ते आम्ही बघू. आणि आता कालच मी त्यांची इंटरव्ह्यू पाहिली, इलेक्शन पूर्वी ते म्हणत होते की ह्या मी बुद्ध ही जमीन बुद्ध विहारासाठी ठेवली आहे. आणि काल काय म्हणतात ते, हा काल म्हणतात की नाही गव्हर्नमेंटची जमीन आहे ती गव्हर्नमेंट परत घेऊ शकतं. अरे कुठचं गव्हर्नमेंट? तुम्ही पण आमच्या लोकांना, हा इथला इथला कलेक्टर, इथला एस पी, इथला सिव्हिल सर्जन, इथला जज, हे सगळे जनतेचे नोकर आहेत, नोकर. हे कोण मालक नाही आहेत. आमच्या आमच्या पगाराच्या जीवावर, आमच्या कराच्या जीवावर तुम्हाला पगार मिळतोय, विसरू नका. तुम्ही आम्हाला सहकार्य करत राहायला पाहिजे. बंधूंनो, तुम्ही एवढे सगळे आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद देतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद राजेंद्र आयरे सर.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी आदर्शांना वंदन, पूज्य भंते यांनाही वंदन. बंधनो, हा एल्गार हा कशासाठी आहे हे या ठिकाणी आपल्या धम्मबांधवांनी विशद केलेला आहे. मी त्याला जास्त त्यावर केंद्र लक्ष करणार नाही लक्ष. या ठिकाणी ही जी जागा आहे ही जागा मिळवण्यासाठी माझ्या वडिलांचं, माझ्या आईचं, माझ्या भावाचं, माझ्या बहिणीचं, या सगळ्यांचं योगदान त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि म्हणून हा संघर्ष उभा राहतोय. बंधूंनो, ही जागा मिळवण्यासाठी वडीलधाऱ्या मंडळींनी फार कष्ट केले. आज त्यातले काही हयात आहेत, काही हयात नाहीत. मी या प्रक्रियेत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तर साक्षीदार आहे.
सुबोध जाधवांच्या या ठिकाणी आज त्यांची प्रकृती चांगली नाही तरी सुद्धा ती या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनचा हा लढा कागदोपत्री सुरू झाला. मगाशी आयरन साहेबांनी सांगितलं एकोणीसशे ब्याऐंशी साली या ठिकाणी पोलीस अधिकारी आले आणि ते वास्तव आहे. त्यापूर्वीपासून सुद्धा या ठिकाणी आंबेडकरवाडी जवळ आहे, यातले लोक त्या ठिकाणी जायचे, पूजा अर्चा करायची, हे आमच्या आई वडिलांनी आम्हाला सांगितलेला इतिहास आहे. आणि या इतिहासाचं जतन करण्यासाठी आपण सगळे मेहनत करतो आहोत, पण या मेहनतीवर पाणी फिरवण्याचं काम आपले काही समाजकंटक म्हणून त्यांना तर अशा पद्धतीचं करतायत. म्हणजे ही जागा ही आरक्षित केलेली होती, ही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केल्यानंतर खऱ्या अर्थाने दोन हजार चौदा मध्ये या जागा बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये देण्यासाठी यश आलं आणि तिथली जागेची मोजणी केली. त्या मोजणीला संबंधित राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी, सर्व बौद्ध संघटनांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत मोजणी करून ही जागा फक्त आणि फक्त बुद्धविहारासाठी राखीव ठेवण्याचा आदेश हा शासनाने प्रशासनाने दिला. मात्र प्रशासनाने त्याची देखभाल ज्या पद्धतीने करावी त्या पद्धतीने केली नाही. आणि आज जे काही थिबाराजाकालीन बुद्धविहार आहे, जे वास्तव आहे, जे उभं आहे त्या ठिकाणी, ते वास्तव आज उघड्यावर आहे, याला जबाबदार प्रशासन आहे. दोन हजार अठराचा जी आर असून सुद्धा त्या ठिकाणी त्या वास्तूची जतन केली जात नाही. शासनाने जी आर काढलाय की सर्व धर्मामध्ये ज्या ज्या पुरातन धार्मिक स्थळ आहे त्याचं जोपासना केलं पाहिजे, त्याची डागडुजी केली पाहिजे. आणि असं असून सुद्धा त्या ठिकाणी प्रशासन आपलं कर्तव्य बजावत नाही आहे. आणि कर्तव्य बजावत नसल्यामुळे ही वेळ आज आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. याला जबाबदार हे प्रशासनच आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगतो, कम्युनिटी सेंटर आणि बुद्ध विहार यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कम्युनिटी सेंटर हे सर्व समावेशक आणि बुद्ध विहार म्हणजे त्या समाजाचं, बौद्ध समाजाचं एक धार्मिक स्थळ आहे, उपासनेचं साधन आहे. आणि असं असता सुद्धा ना, हे माहिती असून सुद्धा या ठिकाणी स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून कम्युनिटी सेंटरची मागणी केली जाते आणि त्या जागेवर बौद्ध बांधव गेले अनेक वर्ष कार्यक्रम करत आहेत हे माहिती असून सुद्धा कम्युनिटी सेंटर बांधण्यासाठी प्रशासनाने जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत परवानगी दिली. ही परवानगी देताना या बौद्ध समाजाला विचारात घेतलं नाही.
कोणीतरी मागणी केली आणि त्या मागणीच्या आधारे आपण ते कम्युनिटी सेंटर ची मागणी मंजूर केली आणि मंजूर करत नव्हे, काही आठ दिवसातच त्यासाठी लागणारा निधी निधी या उपलब्ध ठिकाणी उपलब्ध केला. म्हणजे या ठिकाणी बौद्धांचं अस्तित्व हे नष्ट करण्याचं काम या प्रशासनाने चालू केलेलं आहे आणि ते आपल्याला मोडीत काढायचं आहे. ते मोडीत काढण्या काढण्यासाठीच आपण कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि त्या धाव धाव घेतलेल्या प्रयत्नांना थोडं काय असेना पण यश आलेलं आहे. बंधूंनो, हे सगळं श्रेय तुमचं आहे. हा लढा देत असताना माझ्यासोबत काम करणाऱ्यांना सांगून मी न्यायाचा लढा लढलोय, हे माझ्या मनाने गेलो नाही. काहीतरी सुधारणा, आपले बांधव आहेत, काहीतरी त्यांच्यामध्ये सुधारणा होईल हा हेतू ठेवून काही दिवस, अनेक दिवस गप्प राहिलो, परंतु शांत राहण्याची सुद्धा मर्यादा असते आणि ही मर्यादा ओलांडल्यानंतर न्यायालयाचा लढा सुरू झाला आणि अजूनही तो सुरू आहे, पुढे सुरू राहणार. बंधूंनो, मला या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी उपयोग सांगायचं आहे की जी आरक्षित ठेवलेली जागा आहे ती पूर्ववत करावी. या ठिकाणी प्रशासनाला चांगलं माहिती आहे की एखादी जागा आरक्षित ठेवलेली असेल तर त्या ठिकाणी दुसरं कुठलंही बांधकाम करता येत नाही आणि म्हणून प्रशासनाने या ठिकाणी जे बुद्ध विहारासाठी राखीव जागेचं आरक्षण होतं ठेवलं होतं ते आरक्षण कम्युनिटी सेंटर बांधावं यासाठी त्यांना कुठली अडचण येऊ नये म्हणून प्रशासनानं ते आरक्षण उठवलं. या ठिकाणी मी प्रशासनाला सांगतो की तुम्ही जे आरक्षण उठवलेलं आहे ते पूर्ववत करावं, हीच आमची मागणी आहे. आणि कम्युनिटी सेंटर तुम्ही कुठल्याही अन्य जागेत बांधा, कम्युनिटी सेंटर बांधायला या बौद्ध बांधवाचा कुठलाही विरोध नाही, कुठलाही विरोध नाही, परंतु ह्या ऐतिहासिक जागेमध्ये कम्युनिटी सेंटर नको. ते आमचं अस्तित्व आहे, ते बुद्धाचं स्थान आहे, गेल्या अनेक वर्षापासून अनेक शतकापासूनचं स्थान आहे आणि असं असताना तुम्ही अनधिकारपणे आमच्यावर हा घातलेला घात केलेला आहे आणि तो घात भरून काढण्यासाठी ही जनता आज उपस्थित आहे. आणि म्हणून काही आमचे बांधव काही आमचे बांधव चुकीच्या पद्धतीने वागतायत, असू दे, वागू देत, त्यांनाही कधीतरी आपली चूक लक्षात येईल. पण या ठिकाणी काल पत्रकार परिषद घेतली या मोर्चाच्या अनुषंगानं या ठिकाणी दोन मुद्दे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की कम्युनिटी सेंटर आणि बुद्धविहार यामध्ये फरक आहे. त्यामुळे ते जे कम्युनिटी सेंटरची जी काय मागणी केलेली आहे ती प्रथम रद्द करावी. त्यानंतर या ठिकाणी जे आरक्षण उठवलेलं आहे ते आरक्षण पूर्ववत करावं हे या ठिकाणी सांगतो. आणि ते सगळ्या या बांधवांच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो. आव्हान अजून करायचं झालं तर त्यापुढे या पुढच्या मोर्चात सुद्धा आव्हानही करू. बांधवांनो, मी या ठिकाणी या थिबा राजाच्या इतिहासाचा थोडासा सारांश तुम्हाला सांगितलाय. मी आता थोडं दुसरीकडे वळणार आहे. हा मोर्चा काढत असताना आमचेच बांधव आमच्या विरुद्ध पत्रकार परिषद घेतात. मी संघर्ष समितीला धन्यवाद देईन की अशा कुठल्याही पत्रकार परिषदेला मी एक पेपर वाचला, त्या पेपरमध्ये आलं होतं की कसा मोर्चा होतो ते फक्त आम्ही मोडीत काढू मोर्चा. केस केसेस केसेस त्या देव केसेस आम्ही घ्यायला तयार आहोत, परंतु मोर्चा कोण सांगतोय? पॅन्थरवाले, जे भीम युवा पॅन्थर, ज्यांनी हा चुकीच पॅन्थरनी ज्या पद्धतीने लढायला पाहिजे, समाजावर अन्याय होतो अशा वेळेला पॅन्थरनी पेटून उठलं पाहिजे, परंतु तेच पॅन्थर आज आम्हाला सांगतंय की तुमचा मोर्चा आम्ही मोडीत काढू. अरे काय कुठला अधिकार याला पॅन्थर म्हणायचं? काय पॅन्थर म्हणायचं काय याला बांधवांनो? हे आपल्या समाजावर जी सोडलेली पिल्लं आहेत, लक्षात घ्या, हे आपल्या समाजातनं सोडलेली पिल्लं आहेत. असू देत, आज चुकले असतील उद्या सुधारतील अशी आपण आशा बाळगूया. पण प्रशासनाला माझी विनंती आहे, प्रशासन तुम्ही या अशा लोकांपासून सावध राहा. तुम्ही अडचणीत याल, अडचणीत याल तुम्ही या असून आम्हाला कोटात कोणाच्या पोटावर पाहायची आमची कुवत नाही, कारण आम्हाला आमच्या धर्मामध्ये तसं शिकवलं नाही. पण जर का वेळच आली आणि तसं झालं तर जबाबदार पूर्णपणे प्रशासन राहील याची याची दखल त्यांनी घेतली पाहिजे. त्यामुळे कोणी कसं वागायचं हे त्या प्रत्येकाने ठरवायचं आहे, प्रत्येकाने ठरवायचं आहे. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु अजून माझे वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत. या ठिकाणी भरपूर बोल.
या ठिकाणी उपस्थित आहात माझे बंधू भगिनी यांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. बंधू, काल माननीय उदय नामदार उदय सामंत, पालकमंत्री रत्नागिरी यांची आपण पत्रकार परिषद पाहिली असेल. ही पत्रकार परिषद कशासाठी होती? तर पत्रकार परिषद यासाठी होती, उदय सामंतांच्या पायाखालची वाळू सरकायला लागले म्हणून ती पत्रकार परिषद होती. उदय सामंतांना भीती वाटते की त्यांच्या घरी असलेले ते अर्धा घरगडी आहेत, जे ट्रकचे प्रकाश पवार आणि प्रीतम आहिरे, तुषार पवार, ही जी गद्दार मंडळी आहे त्या गद्दार मंडळीनं त्यांच्या घरी पाणी भरतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की बौद्ध धर्मीय समाज माझ्या घरी पाणी भरेल. हे उदय सामंत त्यांनी कायमचं मनातून काढून टाकावं.
त्यानंतर ते जे एक मिनिट, त्यानंतर त्यांच्या छत्रछायेखाली वाढलेले जे माजी तहसीलदार की ना, ना, नायब तहसीलदार होते एम बी कांबळे, ज्या माणसानं या संपूर्ण बौद्ध समाजाची फसगत केलेली आहे. एका माणसाच्या सहीच्या पत्रावरती कम्युनिटी सेंटरची मागणी केली जाते आणि ती उदय सामंत साहेब ग्राह्य मानतात, ते असे म्हणतात की बौद्ध धर्म समाजाची मागणी आहे. तुम्हाला या गोष्टीची आहे ना, तुम्ही सरकारमध्ये बसलेले आहात आणि सरकारमध्ये बसलेल्या असलेल्या माणसाचे कान, डोळे आणि नाक सगळं उघडं असायला पाहिजे. पण उदय सामंत साहेब तुम्ही आंधळे झालेले आहात आणि ते आंधळे यासाठी झालेले आहात की बौद्ध धर्मीय समाजाचं रत्नागिरीमध्ये अस्तित्वच उभं राहू नये.
आपण करू. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही मर्यादित नाही आहे, तुम्ही संकुचित नाही, तुम्ही छोटे नाही, तुम्ही मोठे आहात, तुमची व्याप्ती मोठी आहे. जर हे आंदोलन एवढ्याच पद्धतीचं थांबलं नाही, हे लोकसंख्या जर कमी वाढली तर यापेक्षा हातामध्ये जवळजवळ जे सातशे जिल्हे आहेत त्या सात सातशे लोकांपर्यंत हे वातावरण टिकण्याचं काम आपण करणार आहोत. दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, हे शिबा राजा हे जे जे आहेत ते आपले जगातले राजा आहेत आणि म्हणून हे अस्तित्व आपल्याला टिकून ठेवायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हे वातावरण चिघळलं आणि हा प्रश्न जर जगव्यापी झाला, जगातल्या लोकांनी जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला ते जगातले तुम्ही म्हणतील, अरे तुम्ही रत्नागिरीतले ना, तुमच्या जवळची वास्तू तुम्ही घालवायला कशी दिले? आणि त्यावेळेस तुमची तुमची जी श्रद्धा आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जर श्रम करायचे, तुम्हाला तुमचं वेळ द्यायचा असेल तर ही वास्तविक स्थिती, ही वास्तू टिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून सर्वतोपरी जो प्रयत्न आहे तो आपण करणार आहोत आणि जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही आपल्याला निश्चितपणे देऊ. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं आहे की हे हे जे जागा आहे ही जागा जवळजवळ आपला आश्चर्य वाटेल सहा एकरची जागा आहे आणि या सरकारने सहा एकरच्या जागेपैकी सगळी जागा आपल्या घशात घातली आहे आणि सतरा पॉईंट पन्नास नावाला जागा ठेवले, गुंठ्याची जागा सतरा पॉईंट पन्नास गुंठ्याची जागा आम्हाला दे आणि भीक म्हणून आम्हाला देत आहे. लक्षात घ्या, आमची भीक लोक आम्हाला जे आमचं आहे तेच आम्हाला द्या. संघर्ष करावा लागला तरी संघर्ष करू. जे सही संघर्षाची जमात आहे ही शांतपणे बसणारी समाज आणि विचारी जमात आहे. तुम्ही सांगणार म्हणून थांबणार नाही, आम्हाला आमचे विचार माहित आहे, आमचं आमचं तत्व आम्हाला माहिती आहे, आम्हाला आमची निष्ठा आहे, आम्हाला जे काय साध्य करायचं आहे ते आम्हाला माहिती आहे आणि ते आम्ही मिळवणारच. लक्षात घ्या, त्यासाठी जे जे काय करावं लागेल ते करावं लागेल. हा प्रश्न फक्त पुरुषांचा नाही, हा पक्ष स्त्रियांचा नाही, हा पक्ष मुल लहान मुलांचा पण आहे. जे जे बौद्ध धर्म आहे त्या सगळ्यांनी याच्यामध्ये समाविष्ट होऊन घेणं अत्यंत महत्वाचं आहे. ही जागा, ही जी जागा आहे, ही जागा पुरातन विभागाकडे आहे. ही जागा जी गेली आहे ही पुरातन विभागाकडे आहे. आणि पुरातन विभागाचं एक काम लागतं की जी जागा आहे त्याचं जतन करणं, ज्या धर्माची जागा आहे ती जतन करण्याची. पण एक एक फक्त गोष्ट आहे की बौद्ध धर्मियांची जागा आहे म्हणून ही त्या ज्या पद्धतीने त्याच्याकडे बघितलं पाहिजे त्या पद्धतीने ते बघितलं जात नाही. पुरातन विभागाकडे जर ही जागा असेल तर पुरातन विभाग त्याचं जतन करण्याच्या ऐवजी ही जागा तिथं तिथे इतर विहाराच्या व्यतिरिक्त काहीतरी बांधा हे सांगतोच कसं? आपल्याला हे बघितलं पाहिजे, हे बघितलं पाहिजे. आणि मला आता थांबण्याची सूचना तर ही जागा त्या पुरातन.